दरम्यान विधानसभेत मविआचा दारुण पराभव झाला आणि त्यानंतर मविआकडून ईव्हीएमवर आणि महायुतीवर टीका केली जाते. आता दिल्लीत खलबत सुरू झालेला आहे. दिल्लीतील शरद पवारांच्या निवासस्थानी Arvind Kejriwal पोहोचले होते. शरद पवारांच्या निवासस्थानी अरविंद केजरीवालांसह पुण्यातील पराभूत उमेदवारांच्या बैठका झालेल्या आहेत. ईव्हीएम विरोधात भूमिका घेण्यासाठी कायदेशीर लढाई लढण्याची तयारी सुरू झाली आहे. शरद पवारांच्या निवासस्थानी खासदार, त्याचबरोबर पराभूत उमेदवार आणि Arvind Kejriwal यांच्यासह शरद पवार यांच्यामध्ये बैठका झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. तर आपण पाहतोय विधानसभा निवडणुकीमध्ये मविआचा पराभव झाला आणि त्यानंतर सातत्याने मविआच्या नेत्यांकडून, उमेदवारांकडून ईव्हीएम विरोधात तीव्र विरोध दर्शवताना ते पाहायला मिळालेले आहे. त्याचबरोबर आंदोलन करण्यात आली आणि टीका सुद्धा जोरदार करण्यात आलेली आहे आणि याच टीकेला महायुतीनेही जोरदार प्रत्युत्तर दिल्याचंही पाहायला मिळालेलं आहे. मात्र ईव्हीएमचा विषय आता दिल्लीत जाऊन पोहोचलेला आहे. दिल्लीत खलबत झालेली आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या बैठकीत काय निर्णय झालाय?
प्रज्ञा, खरं तर पुण्यातील महाविकास आघाडीचे पराभूत जे उमेदवार आहेत ते पराभूत उमेदवार दिल्लीमध्ये पोहोचलेत आणि शरद पवारांच्या निवासस्थानी काल सकाळी देखील या पराभूत उमेदवारांची जी आहे ती बैठक झालेली होती आणि काल रात्री जे आहे ते Arvind Kejriwal जे हे स्वतः शरद पवारांच्या निवासस्थानी दिल्लीमध्ये पोहोचलेले होते आणि या सगळ्या पराभूत उमेदवार आणि राष्ट्रपतीचे जे खासदार आहेत त्यांच्यासोबत त्यांची बैठक झालेली आहे आणि या ईव्हीएमच्या विरोधात कायदेशीर लढाई लढण्याचं ठरल्याचं माहिती समजते.
जी जी
अभिषेक मनु संघवी जे की प्रसिद्ध वकील आहेत, त्या अभिषेक मनु संघवींच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये जे आहे ते ईव्हीएमच्या विरोधामध्ये स्ट्रॉंग फाईल जी आहे ती करायची आहे आणि कायदेशीररित्या जी आहे ती सगळी लढाई लढण्याचं ठरलं असल्याची माहिती मिळते.
जी
त्यामुळे आता ईव्हीएमच्या विरोधामध्ये जे लोकांमध्ये संभ्रम जो पसरवला जात होता असा आरोप जो आहे तो महायुतीने केला होता, त्याला आता कायदेशीर लढाईने उत्तर जे आहे ते महाविकास आघाडीकडून आणि एकंदर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून दिलं जात आहे का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.